नमस्कार मंडळी, तिखट पाहुणचार रेसिपीज मध्ये आज मी तुम्हाला भगर आणि साबुदाणा वापरून मस्त उपवासाचा पौष्टिक असा पदार्थ तयार करून दाखवणार आहे. त्यासाठी इथे एक कप भगर, यालाच बरेच जण वरई असे म्हणतात किंवा वरी तांदूळ, उपवासाचा तांदूळ सुद्धा म्हणतात, तर तो घेतला. त्यासोबतच सारख्याच कपाने मोजून अर्धा कप साबुदाणा घेतलेला आहे. तर इथे साबुदाणा आणि भगर स्वच्छ निवडून घ्यायची. तर हे दोन्हीही वेगवेगळ्या भांड्यामध्ये घालून दोन ते तीन पाण्याने स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहे. तर सुरुवातीला भगर धुवून घेऊ. तर भगर ही स्वच्छ धुवून झाली, आता साबुदाणा धुवून घेऊ. तर बघा इथे मी साबुदाणा आणि भगर हे दोन्हीही स्वच्छ असे धुवून घेतले. आता यामध्ये पाणी घालून भगर आणि साबुदाणा आपल्याला भिजवून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला भगरीमध्ये बघा भगर पूर्णपणे पाण्यात बुडेल इतपत पाणी घातलं आणि आता साबुदाणामध्ये पाणी घालत असताना साबुदाणा फक्त भिजला जाईल इतपतच पाणी घालायचं. म्हणजेच यामध्ये मी फक्त इंचभर पाणी घातलं, अगदी थोडंसंच पाणी घातलेलं आहे. आता यावर झाकण ठेवायचं आणि चार ते पाच तास हे भिजवून घ्यायचं. तर साधारणपणे पाच तास मी भगर आणि साबुदाणा भिजवून घेतला. तर साबुदाणा बघा भिजून असा छान मोकळा सुटसुटीत आणि हातात घेतल्यानंतर छान स्मॅश होत आहे. तर असाच साबुदाणा जसा आपण खिचडीसाठी भिजवतो अगदी तसाच भिजवून घ्यायचा. त्यानंतर इथे मी जे भगरमध्ये पाणी होतं शिल्लक ते सुद्धा काढून घेतलं. तर आता भगर आणि साबुदाणा मिक्सरला वाटून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला बघा मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये मी इथे साबुदाणा दळून घेते. तर साबुदाणा हा पटकन बारीक होणार नाही, तो चिकट असतो, त्यासाठी इथे मी पळीभर सुरुवातीला पाणी घातलं आणि हे मिक्सरला बघा असं दळून घेतलं. तर याची काही फाईन पेस्ट झालेली नाही, तर यासाठी मी आणखी पळीभर पाणी घातलं आणि पुन्हा हे बारीक असं दळून घेणार आहे. तर इथे आपल्याला भगर आणि साबुदाण्याची एकदम बारीक जशी पेस्ट असते अगदी तशीच करून घ्यायची आहे. तर बघा दोन पळी पाणी घातल्यानंतर इथे फाईन अशी पेस्ट तयार झाली. आता यामध्येच मी भिजलेली भगर घालते आणि आता यामध्ये थोडंसं पाणी घालून याची सुद्धा फाईन अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. भगर आणि साबुदाणा एकत्र दळल्यामुळे हे चांगलं एकजीव होतं आणि एकसारखं वाटलं जातं. जर छोटं मिक्सरचं भांडं असेल तर तुम्ही हे वेगवेगळं वाटलं तरी चालेल. फक्त बघा असं फाईन अशी पेस्ट तयार झाली पाहिजे, एकदम बारीक वाटलं गेलं पाहिजे, कारण या ठिकाणी आपण मस्त स्पंज डोसा तयार करतो. तयार होणारा हा डोसा मस्त जाळीदार होणार आहे, मस्त पौष्टिक बनणार आहे. तर चला रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. आता ही तयार पेस्ट मी एका बाउलमध्ये काढून घेतली.
तर हे तयार मिश्रण मला थोडंसं घट्ट वाटतंय, यासाठी मी यामध्ये आणखी पाणी घालते. तर मिक्सरच्या भांड्यातच थोडंसं पाणी घालून हे आपण थोडंसं पातळ बॅटर तयार करून घेऊ. तर बघा या ठिकाणी अशी कन्सिस्टन्सी असली पाहिजे, जसं आपलं डोसा बॅटर असतं अगदी त्याचप्रमाणे, फक्त थोडंसं घट्ट ठेवायचं, जास्त पातळ करायचं नाही. तर बघा इथे आपलं हे डोसा बॅटर तयार झालेलं आहे, चांगलं फेटून घेतलेलं आहे. आता हे डोसे मी लगेच तयार करणार आहे, त्यामुळे यामध्ये मी लगेच चवीनुसार मीठ ऍड करते. तर हा इन्स्टंट असा स्पंज डोसा असल्याने इथे मी इनो ऍड करते. तर बरेच जण याला फ्रूट साल्ट असे सुद्धा म्हणतात आणि हा उपवासाला चालतो. जर तुम्हाला चालत नसेल तर तुम्ही यामध्ये जो खाण्याचा सोडा असतो तो ऍड केला तरी चालेल. तर इथे मी एक चमचा इनो घातला. इनो ऍक्टिव्हेट होण्यासाठी यावर मी एक चमचा पाणी घातलं. आता हे बॅटर पुन्हा चांगलं एकजीव करून घ्यायचं. इनो ऍड केला की लगेच मिश्रण फुलतं, हलकं फुलकं होतं. तर इथे आता वेळ न घालवता लगेच डोसे बनवायला घ्यायचे. गॅसवर तवा चांगला गरम करून घेतला, गॅस मध्यम केला. तव्यावर तेल, तूप, बटर जे आवडत असेल ते घाला. तर इथे मी तेलच घातलं आणि तयार पळीभर मिश्रण बघा असं पळीने घालून हलक्या हाताने थोडंसं पसरवून घेतलं. जास्तही पातळ हा डोसा करायचा नाही, थोडा जाडच ठेवायचा. मिश्रण घालताच लगेच जाळी पडते बघा. आता वरील बाजू पूर्णपणे कोरडी झाल्यावरच बाजू पलटायची. तर बघा हा डोसा अजिबात तव्याला चिटकत नाही, छान मस्त जाळी आलेली आहे आणि खालून सुद्धा व्यवस्थित असा हा क्रिस्पी झालेला आहे. रंग बघा सुरेख आलेला आहे. तर आता दुसरी बाजू ही हलकीशीच शेकून घ्यायची, तर जास्तही हा डोसा शेकवायचा नाही. तर बघा खूपच सोप्या पद्धतीने इथे स्पंज डोसा तयार झालेला आहे. आता अशाच पद्धतीने आणखी एक डोसा तयार करून घेऊ. आता इथे मी तेलाचा वापर केलेला आहे. तुम्ही जर यावर लोणी असेल, लोणी घातला तर हा लोणी स्पंज डोसा होईल. फक्त तयार बॅटर हे जास्त पातळ करू नका, असं थोडंसं घट्टच ठेवा, कारण इथे आपण क्रिस्पी डोसा न करता मऊ जाळीदार लुसलुशीत असा स्पंज डोसा करतोय, त्यामुळे बॅटर हे जास्त पातळ करायचं नाही. तर या ठिकाणी आपला दुसरा डोसा सुद्धा तयार झालेला आहे. तर हा देखील आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. आता या डोशांसोबत खाण्यासाठी झटपट अशी खूपच सोप्या पद्धतीची चटणी दाखवते. त्यासाठी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन चमचे घट्ट असं दही घातलं, त्यानंतर दोन चमचे भाजलेल्या दाण्याचा कूट घातला, आवडीनुसार हिरवी मिरची, तर इथे मी दोन छोट्या हिरव्या मिरच्या घातल्या, थोडीशी कोथिंबीर.
अर्धा चमचा साखर. साखर घातल्याने चटणी मस्त आंबट गोड अशी तयार होते आणि चवीपुरतं मीठ ऍड केलं. आता थोडंसं पाणी मी इथे घातलेलं आहे, कारण मला चटणी ही पातळ हवी आहे. तुम्हाला जर घट्ट हवी असेल तर यात पाणी न घालताच हे वाटून घ्या. तर बघा इथे आपली अगदी झटपट अशी मस्त दही आणि शेंगदाणा चटणी तयार झालेली आहे. सोबत मस्त मऊ लुसलुशीत जाळीदार अगदी कापसासारखेच बघा किती छान असे हे डोसे तयार झालेले आहे. मस्त असा हा स्पंज डोसा तयार आहे. खूपच सोपी पद्धत आहे, करून बघा. रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा, जेणेकरून यापुढील व्हिडिओ सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. तर बघा यासोबत खाल्ली जाणारी अगदी सोप्या पद्धतीची मस्त पातळ अशी चटणी सुद्धा दाखवलेली आहे. मस्त मऊ लुसलुशीत आणि जाळीदार हे डोसे तयार झालेले आहे. तर या नवरात्रामध्ये उपवासासाठी करून बघा. पीठ आंबवायची गरज नाही, इन्स्टंट असे हे इनो घातल्याने तयार होतात, छान मऊ लुसलुशीत बनतात. चला तर मंडळी, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.